नमस्कार मित्रांनो, Kamali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो, इकडे अनिकाने बंडूच्या कोल्ड्रिंक्समध्ये दारू मिसळली असते, त्यामुळे त्याला नशा आलेली असते. इकडे नयनतारा प्राजूच्या वेटिंग करत असते बड्डे पार्टीसाठी. जेव्हा प्राजू ड्रेस घालून येते तेव्हा ती मात्र शॉक होते आणि बोलते, प्राजू हे काय बाळा, तू जुना ड्रेस का घातला आहेस? आता प्राजूला मात्र भीती वाटलेली असते की आई आता मला रागवेल का काय. तर तेवढ्यातच तिथे ऋषी येतो. ऋषी बोलतो, आई अगं काही नाही, कॉलेजमध्ये कृषी लोकांसाठी एक निधी देणं होतं आणि त्या निधीमध्ये कार्यक्रमामध्ये प्राजूने तू ड्रेससाठी दिलेले पैसे सगळे दिले होते, म्हणून तिने हा ड्रेस घातला आहे. त्यावरती तिची आई बोलते, काय खरंच? त्यावरती तिची आई तो प्राजू बोलते, आई मला माफ कर, मी तसं केलं म्हणून. तर नयनतारा बोलते, अगं त्यात काय एवढं, उलट मला खूप अभिमान आहे की तू एवढी छोटी असतानाही हा विचार केलास आणि तू मला मागायचंच ना पैसे, मी दिला असतो तुला, तू नाही तर तू ड्रेससाठी तर मला पैसे मागायचं होतंस, ड्रेस तर नवीन तुझा आला असता ना, असे बोलते. या ऐकल्यानंतर म्हटलं प्राजूला बरं वाटतं की आई माझ्यावरती चिडली नाही आणि त्यानंतर तिला वाटतं बरं झालं ना दादाने हे सांगितलं म्हणून, नाही तर आई मला रागवली असती, असा ती विचार करत असते. आणि ड्रेससाठी ती बोलते, आई खरंच सॉरी, मी तुला सांगितलं नाही. त्यावरती तिची आई बोलते, काही नाही, उलट मला खरंच छान वाटलं की तू तसं केलंस म्हणून, काही काळजी करू नको, चल आता आपण जाऊया, पण तू जसं मला सांगितलं असतंस तर तुला ड्रेस आला असता ना नवीन, एवढंच मला म्हणायचं होतं पार्टीसाठी, जुना ड्रेस घालायला लागला नसता, एवढंच तिची आई बोलते. त्यानंतर मग सगळे बाकीचे खरंच खुश होतात, राधिका आहे, आणि त्यांनाही वाटतं खरंच आई चिडल्या नाहीत आणि प्राजूला त्या छान बोलल्या. त्यानंतर ऋषी बोलतो प्राजूला, हे बघ मी सांगितलं होतं ना तुला, आई समजून घेईल म्हणून, कशाला उगाच तू टेन्शन घेत बसतेस, असा ऋषी बोलतो. त्यानंतर नयनतारा बोलते, चला जाऊया आता आपण पार्टीमध्ये. इकडे मात्र अनिकाने बरोबर बंडूची वाट लावलेली असते, त्याच्या कोल्ड्रिंक्समध्ये ड्रिंक्स घालून त्याला नशेमध्ये हे करून दिलेलं असतं. मग बंडू काय तो ती सांगेल तसे, बंडू सावधान, बंडू विश्राम म्हणलं की हा काय सगळं उलटं करत असतो आणि ह्याला आता काही सुचत नसतं, काय करतोय काय सांगते अनिका काही नाही, तो पूर्ण आता नशेमध्ये गेलेला असतो. त्यानंतर अनिका बोलते, चल बंडू उठ, चल चल आता आपल्याला जायचं आहे ना, बड्डे पार्टीला जायचं आहे ना, असं बोलते. चल आगे चलो करून बंडूला पुढे पाठवते आणि आता बोलते, आता गाव छाप तू बघच मी कशी तुझी वाट लावते बघा, तू माझ्याशी पंगा घेतलायस ना, आता मी तुला सांगते काय, बरोबर तुझी मी वाट लावते, असं बोलते. आणि तिनं जो प्लॅन ठरवला आहे त्याप्रमाणे ती चालण्याचा प्रयत्न करते. इकडे बड्डे पार्टी मात्र मस्त चाललेली असते आणि Kamali ऋषी सरांना बोलते, ऋषी सर तुमच्या साधना मावशी कशी आहेत हो? तर ऋषी बोलतो, हो छान आहे, तिला आता ड्रेसिंग करून आणलेलं आहे आणि आता तिला डॉक्टरनी विश्रांती घ्यायला सांगितली आहे, त्यामुळे ती आता चांगली आहे. तर Kamali बोलते, देव करो साधना मावशीला लवकर बरं वाटून दे.
त्यानंतर यांचं मस्तपैकी पार्टी एन्जॉय चाललेली असते. प्राजू तर खूप छान दिसत असते बड्डे पार्टीमध्ये, कारण ती शेवटी बड्डे गर्ल आहे ना. आणि इकडे कमळीने मात्र देवाला नमस्कार बोललेलं असतं की लवकर साधना मावशींना बरं कर, अशी ती विनंती करत असते. नंतर प्राजूही छान वाटत असतं की सगळे माझ्या बड्डे पार्टीला आले आहे, ती सगळ्यांच्या बघून स्माईल करत असते. तेवढ्यातच तिथे तिची आई येते आणि ती पाहते की इकडे Kamali आलेली आहे, कारण तिला माहीत नसतं Kamali आणि निंगी बड्डे पार्टीला आलेले आहेत. मग ती प्राजूला जरा साईडला घेऊन म्हणते, प्राजू अगं ही Kamali ही काय करते इथं? तर प्राजू बोलते, मीच बोलवलं त्यांना. तर आई बोलते, का अगं ते आपल्या गेस्ट लिस्टमध्ये तर नव्हती. तर प्राजू बोलते, आई मला वाटलं तू विसरली असशील तिचं नाव घ्यायला. तर ती बोलते, हो हे बघ, मी तिनं जे केलं त्याबद्दल नक्कीच तिला थँकफुल आहे, मी थँक्यूही तिला म्हणलं आहे, पण बर्थडे पार्टीला तिने इन्व्हाइट नव्हतं करायचं प्राजू. हे बघ तू विसरतेस का आपला क्लास तिचा क्लास काय आहे, इथं जे सगळे आपल्या भोवती आलेले आहेत ते कुठल्या क्लासचे आहेत. असं नाही करायचं प्राजू, आता तू मोठी व्हायला लागलेस, तुला समजायला हवं आहे की आपण कुठल्या क्लासचे आहोत आणि कसं राहायला हवं आहे. तर ती प्राजू बोलते, आई तसं नाही गं, ती माझी फ्रेंड आहेत ना, आणि ते पण बघ ना किती एन्जॉय करतात छान, त्यांनाही छान वाटते, माझ्या बाकीच्या फ्रेंडसारखेच आहेत ना ते, काही नाही तुला का असं वाटते ना की ती काय करेल म्हणून, तसं काही नाही करणार, बघ छान एन्जॉय करते असं सांगत असते. आणि आई तिथून निघून गेल्यानंतर प्राजू मात्र मनातल्या मनात बोलत असते, आईला असं सारखं का वाटत असतं की कमळीच्या लेवल ही असल्यामुळे तिच्यामुळे काहीतरी अडचण होईल, तसं काही नाही ना, खरं Kamali किती चांगली आहे, आई का नाही समजून घेत आहे, असं तिला खरंच वाईट वाटत असतं. आणि त्यानंतर तिची आई तिला समजावून सांगते, बरं ठीक आहे बोलवलं नाहीस तू, असू दे, तू आता मूड ऑफ करून घेऊ नको, छान एन्जॉय कर तुझी बड्डे पार्टी, असं आई तिला छान बोलते. त्यानंतर इकडे मात्र अनिका घेऊन आलेली असते बंडूला आणि बाहेर तो वेड्यासारखा डान्स करत असतो, पार्टी पार्टी पार्टी. अनिका मात्र कोणाला ऐकू जाऊ नये म्हणून त्याला शांत करत असते. त्यानंतर तो असा खाली लपत असतो, खेळत असतो, त्याला काहीच कळत नसतं आपण काय करतोय काय नाही ते. नंतर तेवढ्यातच काय होतं, तिथून रोहितची गाडी जाते आणि अनिका बोलते, हां आला मम्माज बॉय, हे नानी मला इथं बघितलं की लगेच सांगत जाईल त्या नयनताराला, बंडू चल चल लप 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 म्हटल्यानंतर बंडू काय आतमध्ये जाऊन लपतो. त्यानंतर तो वेड्यासारखा आरशात बघत असतो, चेहरे कसे वाकडे तिकडं तोंड करत असतो. अनिका मात्र त्याला सारखी शांत करत असते. त्यानंतर अनिका त्याला बोलते, चल आत चल, आत जाऊन बस, आत जाऊन बस. त्यानंतर मी ऑटोमध्ये दोघे जण बसतात. आणि अनिका काय करते, आता तिच्या मैत्रिणींना कॉल करते. आता तिला आतमध्ये जायचं असतं, पण तिचं इन्व्हिटेशन नसल्यामुळे वॉचमॅन काय आतमध्ये सोडणार नसतो. मग आता काय करायचं, मग तिचं काय डोकं किती हुशार आहे आपल्याला माहीतच आहे. ती लगेच तिच्या मैत्रिणींना कॉल करते आणि बोलते, ए जरा बाहेर ये गं, मला तुझ्याशी बोलायचं आहे. असं करून तिला पार्टीमधून बाहेर बोलवून घेते. बाहेर बोलवून घेतल्यानंतर ती बोलत असते, आता एक काम कर, तू ना बाहेर ये आणि नयनतारा मॅडम कुठं आहे ते बघून मला सांग. ते असं बघून सांगितल्यानंतर ते इकडे पार्टीमध्ये चाललेलं असतं.
या दोघींची एन्जॉय चाललेला असतो. निंगी तर मात्र छानपैकी डान्स करत असते गाण्यावरती आणि सारखं काही ना काही खात असते. आणि त्याच्यावरती ऋषी बोलतो, हे बघ जरा हिला पण शिकव बघ जरा डान्स करायला, काही तर खायला. तर बोलत असते निंगी की आम्ही आमच्या बड्डे पार्टीला फक्त बघितलं आहे काहीतरी एखादं गोड पदार्थ औक्षण करणे, असलं काय आमच्या बड्डे पार्टीला नसतं बरं का. तर त्यामध्ये Kamali बोलते, हे बघ जे एक गोड पदार्थ होता तोच आयुष्यभराचा गोडवा असायचा. असं म्हणल्यानंतर मात्र साहेबराव म्हणतात, वा वा किती छान बोलली Kamali. त्यानंतर ती निंगीला बोलते, निंगी अजून खा, ह्यातलं काय खायचं असेल ते खा. त्या निंगी ताट वाढून घेतल्यानंतर साहेबराव बोलतात, अगं सगळंच खायचं आहे तुला, आपण एकदम कुठं संपवतीस, असं बोलून ती चेष्टा करतात. त्यानंतर ऋषी बोलतो निंगीला, जा हिला पण घेऊन जा डान्स करायला. त्यानंतर कमळीलाही निंगी डान्स करण्यासाठी घेऊन जाते आणि ते मात्र पाहून ऋषी मात्र आनंदी झालेला असतो. इकडे अनिकाचा फोन आल्यामुळे पिंकी मात्र टेन्शनमध्ये असते. आता हिचं काय आहे, कशाला हिनं मला फोन केला आहे, आता काय हिला बोलायचं असेल, असं बोलून ती टेन्शनमध्ये येते आणि ती पार्टीमधून बाहेर आलेली असते फोनवर बोलण्यासाठी. तर तिकडे कमळीला मात्र ह्याबद्दल काहीच माहीत नसतं. Kamali मात्र मस्त एन्जॉय करत असते आणि फोन घेण्यासाठी बाहेर येते आणि फोनवरती बोलते, हॅलो अनिका बोलल्यानंतर अनिका बोलते, मी बड्डे पार्टीला येते. तर ती बोलते, तू कशाला येते बड्डे पार्टीला, तुला तर इन्व्हाइट केलेलं नाही आहे. तर ती बोलते, तू शानी होऊ नकोस, तुला मी काय सांगितले ती कर, मागचा दरवाजा ओपन कर, मी मागच्या दाराने येत आहे. तर ती बोलते, अगं अनिका, नयनतारा मॅडमना समजलं तर काय होईल, किती मोठा प्रॉब्लेम होईल, नको ना तू असं करू. तर ती बोलते, तुला काय सांगितले मी ते तू कर, जा पटकन. मग ती त्या ह्याला खुळ्याला म्हणत असते, जर शांत हो शांत हो. तर ती तिकडून बोलत असते, मी शांतच आहे गं, मी कुठं काय बोलले, मी कुठं काय बोलले. ते बोलते, तुला नाही सांगत, तुला मी काय सांगते ते ऐक. ते बोलते, जा पटकन मागचा दरवाजा उघड जा म्हणून. तर तिला काय आवाजामुळे ऐकू येत नसतं. तर तिला समजावून सांगते, मी तुला काय सांगितले कळालं का, मागचा दरवाजा उघडून ये, मी येणार आहे बड्डे पार्टीला, असं बोलते. त्यानंतर मात्र त्या दोघींना भीती वाटलेली असते की आता जर नयनतारा मॅडमना समजलं आणि काही ते यायला लागले तर काय होईल आणि आमचंही नाव आलं तर काय होणार आहे, यासाठी त्या मात्र दोघी भेरलेल्या असतात. अनिका मात्र मस्तपैकी त्याला गंडवत असते आणि त्याला सांगाल तसं करायला लावत असते आणि तो मात्र वेडा नशेमध्ये असल्यानं काहीही करत असतो. त्यानंतर ती काय करते, रिक्षामधून खाली उतरते. आता रिक्षामधून खाली उतरल्यानंतर तिला आतमध्ये घेण्यासाठी ह्या दोघी मागच्या दाराला यायला लागलेल्या असतात. त्यामध्ये मात्र पिंकी बोललेली असते, ही खरंच अनिका खरंच शांत बसणार नाही, आपल्याला माहीत होतं तरी असं वाटलं कशी काही शांत बसले, काहीतरी गोंधळ घातल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि जर नयनतारा मॅडमना जर कळालं तर काय होईल. तर पिंकी बोलते, हो एक दिवस ना ह्या अनिकामुळे आपली खरंच वाट लागणार आहे, असं मात्र त्या दोघींना भीती वाटत असते. पण त्यांच्याकडे पर्याय नसतो, अनिका जे सांगेल तेच त्यांना करायला लागत असतं. मग शेवटी काय होतं, त्या काय करणार, आता येणार बाहेर पाठीमागं अनिकाला आतमध्ये घेण्यासाठी.
इकडे मात्र त्या बागेत आल्यानंतर त्यांना काही हे दिसलेले नसतात. मग ही रिक्षातून शिक शिक असे एक करत असतो. हे नाही केले की बंडूही तसा करत असतो, शिक शिक असं कोण त्यांना खुणवत असते. त्यानंतर त्या दोघींचं लक्ष जातं पाठीमागं आणि अनिका त्या दोघींना बोलवून घेते. तर ते बोलतात, अगं अनिका तू काय करतेस इथे, तुला सांगितलं होतं ना गं बर्थडे पार्टीला तुला बोलवलं नाही तरी का आलीस तू इथे, नयनतारा मॅडमना समजलं तर काय होईल, किती दंगा होईल. तर अनिका बोलते, मी त्यासाठी तर आले ना इथे. त्यानंतर ते बोलते, मग तू आलेस ते आलेस तर मग ह्याला का घेऊन आलेस तू, आणि हा असा का करतोय खुळ्यासारखा. तर ते बोलते, हे बघ तुला दाखवते आता मी तो काय करतोय. मग त्याला बाहेर बोलवते आणि सांगते, डोळे बंद कर, कान बंद कर, सांगितलं की तो उलटंच काय तर करत असतो आणि त्या मात्र हसत असतात. मग ते म्हणते, हे बघ ह्याच्यासाठी तर मी आणले त्याला. तर ते बोलतात, म्हणजे म्हणजे काय करणार आहेस तू अनिका. तर अनिका बोलते, हे बघ तू फक्त आम्हाला आत न्यायचं काम कर, त्यानंतरचं पुढं काय करायचं आहे मी तुला आतमध्ये गेल्यानंतर सांगते. त्यानंतर बंड्याला रिक्षातून खाली उतरायला लावते. आता बोलते, ए पिंकी एक काम कर, जा तू त्या पटकन त्या वॉचमॅनचं काहीतरी डिस्ट्रॅक्ट कर त्याला, आम्ही कसं आतमध्ये यायचं ते बघू. त्यानंतर ती बोलते, ठीक आहे मी जाते आणि ते वॉचमॅनला डिस्ट्रॅक्ट करते, तुम्ही या दोघी पाठीमागून, असं बोलून ते तिथं थांबलेले असतात. बंड्याला रिक्षातून खाली उतरते. बंड्या मात्र आता चालायला तयार नसतो. तर अनिका बोलते, हे बघ जायचं आहे ना बर्थडे पार्टीला, आता बर्थडे पार्टी म्हटल्यानंतर बंड्या मात्र खुश झालेला असतो आणि आता ते आतमध्ये जाण्यासाठी तयार असतात. तेवढ्यातच पिंकी काय करते, पुढे जाते आणि वॉचमॅनला डिस्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करते. वॉचमॅनला बोलत असते, नयनतारा मॅडमनी ना तुम्हाला गेस्टची लिस्ट मागितली आहे, कोण कोण आलेत कोण कोण राहिले ते पाहायचं आहे, लिस्ट देता का तुम्ही, असं वॉचमॅनला बोलते. तर वॉचमॅन बोलतो, मला आत जावे, आत आहे लिस्ट, आतून घेऊन यायला लागेल. मग ती बोलते, छान झालं, आता हा आतमध्ये गेला की अनिका आतमध्ये येऊ शकते. वॉचमॅन आत उठून गेल्यानंतर ते आतमध्ये येण्याचा प्रयत्न करतात. ते आतमध्ये येत असतानाच ना वॉचमॅन तिथे येऊन बसतो. आता म्हणते, आता ते कसे आतमध्ये येणार. त्यानंतर ती काय करते पिंकी, वॉचमॅनच्या टेबलवरचे काहीतरी सामान असतं ते खाली फेकते. त्यामुळे तो घेण्यासाठी खाली वाकतो. तेवढ्यातच ना इकडून हे तिघेजणे आतमध्ये शिरतात आणि आता अनिकाला आणि बंड्याला आतमध्ये शिरताना कोणीही पाहिलेलं नसतं, कारण की वॉचमॅनही गेटवरती नसतो. त्यामुळे त्यात तो आतमध्ये आलेले असतात आणि गुपचूप तो तर अक्षरशः रांगतच आतमध्ये आलेला असतो. अनिका त्याच्या पाठीमागून येत असते. त्यानंतर काय होतं, त्या आतमध्ये येतात आणि आतमध्ये येताना एका रूममध्ये त्यांना एंट्री करतात. ते एंट्री करत असताना अनिकानं आता ठरवलेलं असतं की आता झालं, आता कमळीचा प्लॅन कसा मी फ्लॉप करते आणि कमळीची कशी मी इज्जत सगळ्यांच्या पुढे काढते हे आता पाहाच. त्यानंतर पार्टीमध्ये ह्या सगळ्या एन्जॉय करत असतात. Kamali निंगी डान्स करत असते. निंगी तर अक्षरशः काही कधी कसं कुठली गोष्ट चालली आहे हे कळत नसल्यासारखी डान्स करत असते. इकडं हा गुडघ्यावरती रांगत एका रूममध्ये आलेले असतात. त्यामध्ये पिंकी बोलत असते, काय चालले अनिका, तुझं प्लॅन तर काय आहे हे तर सांग. तुला माहिती आहे ना नयनतारा मॅडमने तुला इन्व्हाइट केलेलं नाही तरी तू आलेस आणि तर ह्या बंड्याला घेऊन आलेस त्या अशा नशेमध्ये, काय करायचं आहे तुला? तर ती बोलते शांत बसा, मी काय सांगते ती करा. आता एक काम करा, तोंड लपवायला काहीतरी घेऊन या, मास्क घेऊन ये. तर ती बोलते कोणासाठी मास्क? तर ते सांगितले ना तुला, आण सगळ्यांसाठी मास्क घेऊन ये. पिंकी मास्क आणायला गेल्यानंतर ही बोलते अनिका सांग ना तू काय करणार आहेस, खरंच मला भीती वाटते, नयनतारा मॅडम खूप रागवतील. तर ती बोलते वेट अँड वॉच, बघ तू मी आता काय करते. असं बोलल्यानंतर ही मास्क घेऊन येते आणि ती मास्क आणल्यानंतर बोलते पिंकीला आधी त्याला दे, त्या बंड्याला दे मास्क. असं करून ती मास्क घालायला लावते. त्यानंतर ही बोलते सांग आता काय करायचं आहे? अगं आता केक कटिंगची तर वेळ जवळ आली आहे, आता काय करायचं आहे? तर ती बोलते केक कुठं आहे सांग. अनिका बोलते. तर ती दाखवते इथं केक आहे. तर ती बोलते चल आता तर आपला प्लॅन चालू झाला आहे, आता बघ मी काय करते, कसं मी बंड्याला काय करायला लावते हे बघतच राहा. बंड्या मात्र नशेमध्ये कसाही ते मास्क घालून बोटं वगैरे नाचवत असतो. आणि ह्या तिघींचं बोलणं चालू असताना तो हळूच तिथून निघून गेलेला आहे. ह्या तिघींनाही समजलेलं नसतं, ह्या तिघी बोलण्यात मग्न असतात. त्यानंतर तो तिथून निघून गेल्यानंतर अनिकाच्या लक्षात येतं की बंड्या तर इथं नाही आहे. ती बोलते कुठं गेला तो, शोधा त्याला पटकन, जर आपल्या आधी जर त्याला नयनतारा मॅडमनी पाहिलं तर मात्र माझी काही खैर नाही, माझा सगळा प्लॅन अर्धवट राहणार, अशी ते दोघींना सांगते. त्यानंतर हा याला काय माहीत नसतं, हा मग हॉलमध्ये आलेला असतो, धडपडत असतो, काहीतरी पाडत असतो. नंतर पार्टीमध्ये येतो, पार्टीमध्ये सगळे डान्स करत असतात आणि तोही डान्स करत असतो. सगळे डान्स करत असतात त्यामुळे कोणाचंही लक्ष बंड्याकडे गेलेलं नसतं. Kamali निगी त्यांनी कुठेच पाहिलं नसतं. आणि हा मात्र वेड्यासारखा Kamali निंगे कुठे आहे तुम्ही, Kamali निंगे कुठे आहे तुम्ही असं शोधत असतो. आणि ह्या तिघी मात्र शोधत असतात, आता जर बंड्या कुणाच्या दुसऱ्या छाती लागला तर आपलं काय खैर नाही, हे अनिकाबरोबर आपलीही वाट लागणार ह्यांना कळालेलं असतं. इकडं किचनमध्ये राधिकानं ह्या दोघींना बोलवून आणलेलं असतं मदतीसाठी आणि यांचं स्वयंपाकाची तयारी चालू असते. अनिका मात्र टेबल खाली लपत असते, कारण की तिला बर्थडे पार्टीला तर कोणी इन्व्हाइट केलेलं नाही, मग आता तिला कोण पाहणार नाही ना ह्याची ती दक्षता घेत असते. आणि तेवढ्यातच बंड्या जिन्यावरून खाली घसरत जात असतो आणि खाली पडतो. पडलेला आवाज येतो आणि सगळ्यांच्या लक्षात येतं काही तर पडलं आहे. किचनमध्ये असणारे कमळीच्या तर लक्षात नक्कीच येतं कोण तर पडलं आहे, म्हणून ते किचनमधून बाहेर येते आणि बघते तर काय तिथं कोणच नसतं. आणि तिथं आलेली असते मिंकी, ती बोलते काय गं इथे काय करतेस तू? ती बोलते काय नाही मी हिला शोधते, माझ्या फ्रेंडला शोधते. तर ती बोलते काय कुठं आहे ती फ्रेंड? अगं ती तर बर्थडे पार्टीत असेल ना, इथे कुठे असणार आहे तुझी फ्रेंड, असं बोलते. आणि ती सारखी बघत असते की नक्की बंड्या कमळीला दिसत तर नाही ना, कुठं पडलाय तो, ह्याकडं तिचं लक्ष असतं. तर Kamali बोलते काय झाले तुला, अशी का करायला लागलीस गं तू, हां बर्थडे पार्टीला जायचं आहे ना मग जा ना. मग ही ना तिकडे बर्थडे पार्टीला न जाता दुसरीकडे चालले असते. तर Kamali बोलते अगं भेटबेडी झालीस का काय, बर्थडे पार्टी तर खाली आहे, तिकडे कुठं चाललीस तू, असं बोलून तिला तिथून जायला सांगते. आणि Kamali गेल्यानंतर ही मनात विचार करते खरंच Kamali किती डेंजर आहे ना, हिला जर समजलं तर माझी काही खैर नाही, असं ते मनातल्या मनात विचार करत असते आणि नक्कीच भिलेली असते, कारण कमळीनं जशी विचारपूस केली आहे त्यानुसार तिला नक्कीच भीती वाटलेली असते.
त्यानंतर अनिका शोधत असते आणि अनिकाला पाठीमागून पिंकी खांद्यावर हात ठेवते आणि हिला वाटतं आता मला कोणी बघितलं, कोणी हात ठेवला आहे, म्हणून इकडे अनिका भेलेली असते. आणि ती बोलते नाही मी तर आहे. म्हणते वेडी आहेस का तू, तुला मला अशी का भीती दाखवलीस तू? त्यानंतर ती बोलत असते जा ना पटकन त्या बंड्याला शोध, जर त्या नयनतारा मॅडमनी नाही तर कमळीनं जर त्या बंड्याला पाहिलं तर सगळा प्लॅन फ्लॉप होणार आहे बघ आणि आपली वाट लागणार आहे, जावा पटकन, आपण त्याला शोधलंच पाहिजे असं बोलत असते. आणि त्याला शोधण्यासाठी या निघाल्या असतात. हा मात्र शर्ट वगैरे काढून डोक्याला टॉवेल बांधून बर्थडे पार्टीमध्ये आलेला असतो, डान्स करत असतो, तिथे असलेले कोल्ड्रिंक्स पित असतो आणि सगळे डान्समध्ये धुंद असल्यामुळे कोणाला तो काही दिसलेला नसतो किंवा कोणाच्या काही लक्षात आलं नसतं. सगळी छानपैकी डान्स करत असतात. मात्र जरा काहीच्या लक्षात येतं पण ते असा कोण विचित्र डान्स करत आहे असं मात्र थोडेजण त्याच्याकडे पाहायला लागलेले असतात. अजून खरं नयनतारा, ऋषी ह्यांनी कोणीच त्याला पाहिलेलं नसतं. आणि मग तिथे तो येतो, वेड्यासारखा बिस्किट खात असतो, ते कोल्ड्रिंक्स पित असतो, टेबलवरचे गाणी चालू असतात त्यामुळे कोणाला बोललेलाही आवाज येत नसतो. आणि तिथे निंगिंग Kamali दोघीही नसतात. इकडे साधना मावशीला दवाखान्यातून घेऊन आलेला असतो रोहित आणि बोलतो राधिकाला, राधिका त्यांना ह्या गोळ्या नीट समजावून सांग आणि ह्यांची नीट काळजी घे. मग राधिका बोलते हो. मग राधिका सांगते साधना मावशी ह्या गोळ्या सकाळ संध्याकाळ आहे आणि ही गोळी 3 टाईम घ्यायची आहे तुम्हाला, आणि आता तुम्ही ही गोळी घेऊन घ्या आणि जेवून घ्या, मी तुम्हाला जेवण आणून देते. यावरती कमळीची आई बोलते खरंच माझं खूप उपकार झाले तुमचे माझ्यावरती. तर याच्यामध्ये राधिका बोलते अहो असं का बोलताय साधना मावशी, तुम्ही आमच्या घरासाठी जेवढं करताय ना त्यासाठी आम्ही जे करतो त्यापुढं काहीच नाही, तुम्ही आता बाहेर यायचं नाही असं रोहितनं सांगितलेलं असतं. इथंच गोळी खायची आणि झोपायची, काही काही भरपूर काळजी घ्या, बाकी बाहेरची काही काळजी करू नका असं तो साधना मावशीला सांभाळून सांगत असतो. इकडं मात्र कमळीच्या आईला वाटत असतं की खरंच ही माणसं किती चांगली आहेत, माझ्यासारखीच एवढा विचार करतात, मला एवढं लागलं आहे, दवाखान्यातून घेऊन आले आहेत, माझी काळजी करत आहेत. आणि राधिका तर खरंच मनाने खूप छान असते. ती समजावून सांगते की तुम्ही जे करताय त्यापुढे आम्ही जे करतोय ते काहीच नाही आहे, त्यामुळे तुम्ही असं बोलू नका, आता छानपैकी विश्रांती घ्या. त्यानंतर तिथून ती निघून जाते आणि कमळीची आई ती गोळ्या खाऊन आता झोपत असते, कारण तिला लागलेलं पायाला खूप दुखत असतं आणि तिथे तोंडावरती घेऊन झोपलेली असते. इकडं मात्र बंड्या पार्टीतून फिरत फिरत इकडं गेस्ट रूमकडे बाहेरच्या खोलीकडे आलेला असतो आणि कोणीही पाहिलेलं नसतं. आणि मात्र कमळीची आई देवाला नमस्कार करून माझी Kamali सुखरूप ठेवा असं बोलून ती झोपते आणि तिथे खाली झोपल्यानंतर तोंडावरती तिनं घेतलेलं असतं, त्यामुळे तिचा चेहरा काय पूर्णपणे दिसत नसतो. तेवढ्यातच बंड्या तिथं येतो आणि बंड्या बोलतो काय चाललंय त्याला काही समजत नसतं. आणि ते जेव्हा खोलीमध्ये येतो तेव्हा आडवा खाली पडतो आणि त्याला फक्त ना कमळीच्या आईचं अर्ध तोंड दिसत असतं, पूर्ण तोंड काय दिसत नसतं, कारण ते तोंडावरती तिने झाकून गेलेलं असतं. आणि हा मात्र तिथं रूममध्ये येतो आणि तिथं बेड खाली असा खाली पाय घसरून पडतो आणि तिच्याकडे एकटक लावून पाहत असतो. आता आपला प्रेक्षक उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायला भेटेल की बंड्याला कमळीच्या आईनं ओळखलं आहे का.
का बंड्याला कमळीची आई लक्षात आली आहे का? उद्याच्या एपिसोडमध्ये बंड्यामुळे कमळीवरती नक्कीच नयनतारा चिडणार आहे का? यासाठी आपल्याला उद्याचा एपिसोड पाहावा लागणार आहे आणि उद्याचे ट्विस्ट आपल्याला नक्कीच भेटणार आहेत पाहायला. त्यासाठी हा चॅनल तुम्ही कंटिन्यू पाहत राहा.